यानंतर आम्ही अ, राजधानी व्हिडिओ पार्लर त्यांचा गेट जे उघडला तर ते आम्हाला असा एक एक सेटअप दिसला होता. याच्यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस, अकरा, अकरा से- अकरा असे गेमिंग पार्लरचे सेटअप आहे. हा इकडे होता, हा म्हणजे हा डिस्ट्रीब्यूट करत होता. तुम्ही एकदा सांगा की कशामुळे हे चालतो, म्हणजे कशा पद्धतीने चालतो असे जे आहे.
कॉईन घ्यावं लागते, हे कॉईन घ्यावं लागते आणि असे कॉईन घेतल्यानंतर असे याच्यामध्ये एक एक कॉईन टाकावं लागते आणि कॉईन घेतल्यानंतर आपण असे म्हटलं पण एक दोन आकडा लावू शकतो. ते लागल्यानंतर आपल्याला एक परत असे राऊंड फिरवावं लागते. हे झाली मशीन स्टार्ट.
हे झालं तर किती पैसे भेटले? नाही भेटले.
काहीच नाही.
समजा की मी तीन रुपये टाकले आणि हा कॉम्बिनेशन आला की तुम्हाला जो इकडे आला पंधरा, एक रुपयाचे पंधरा पैसे तुम्हाला भेटले.
हो. हो हो पंधरा हा. बरोबर.
असा चालतो. समजा हा कॉईन आपण टाकला ते आता क्रेडिटचे तीन, पाच, चार पॉईंट आले आणि समजा आम्ही हा वर केला, आता स्टार्ट करा.
हो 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 हो. हो, एक एक लावलं हे आपण दोनचं लावलं.
हा दाबलं, दोनच्या लावला आणि स्टार्ट करा.
हे आपण हे बटन स्टार्ट. नाही आहे, नाही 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 नाही.
दोनशे पंधरा नाही आले की तुम्हाला काही पैसे भेटणार नाही. प्रॉपर जसा म्हणजे आपला कसिनो सारखा हा दिसत आहे.
हो.
यांच्या जे आपण हा बघितला, त्यांचा जो मेन गेमिंग पार्लरचा अकाउंट सेक्शन आहे, त्याच्यामध्ये भरपूर असे कॉईन्स आहे कॉईन्स आहे. हा रेग्युलर खेळत जातो. आपण सगळा जितका पण सामग्री आहे सगळं आपण सीज करणार आहोत आणि त्याच्यानंतर जो पुढची कारवाई आहे अ, ते करणार. आणि यांचा जो मूळ मालिक आहे त्यांच्या कोण कोण आहे मूळ मालिक इधर इकडे कोण तुम्हाला पैसे देतात इथे करण्यासाठी?
इथे आम्हीच हे करतो.
तुम्ही हे करतो, पण हा याच्या मूळ मालिक कोण आहे?
हो. ते माहीत नाही, ते कालच साहेब घेऊन जाऊ.
म्हणजे हे मूळ मालिक कोण नाही माहिती तुम्हाला.
नाही, मी कालच घेऊन गेलो.
आणखी हा आपण हा संपून टाकतो आता. ते अ, पुढची कारवाई जो आहे ते आपण गॅम्बलिंग ऍक्टमध्ये त्यांचे प्रॉपर सेक्शन लावून आपण करणार आहोत. ठीक आहे. मालक कोण? मालक कोण आहे? त्यांच्या साईनाथच्या आणि हा जो आहे राजधानी यांच्या मालक कोण आहे?
त्यांचा मालक
नाही माहिती आहे का तुम्हाला? ठीक आहे. तुम्हाला पैसे कोण देत आहे ते करण्यासाठी, मतलब हा करण्यासाठी कोण देतोय पैसे? हा धंद्यातून नाही, नाही धंद्यातून जो तुम्हाला तुमचं कलेक्शन आहे की सपोज मी आलो, ते मी तुम्हाला पाच रुपये दिले, पाच रुपये मला पंचा पन्नास रुपये भेटले, पन्नास रुपये त्यांना कोण देणार? तुम्ही देणार आहे ना? कुठून ला- अं, भेटतो म्हणजे
त्यांचेच पैसे आम्ही त्यांना देतो.
तुम्हाला माहिती म्हणजे त्यांचे पैसे तु- त्यांना देतो. सपोज मी पहिला आहे, पहिला आला की मी तुम्हाला पाच रुपये दिले, तुमच्याकडे काही पैसे नाही, ते पन्नास रुपये त्यांना भेटले, पन्नास रुपये कोण देणार?
आता हे जसं करते ना ते फाईन देणार असं.
ठीक ठीक आता आपण हा स- पंचनामा बंद करून टाकतो, सीजर पंचनामा, आणि जितका आहे त्यांची व्हॅल्युएशन करून आपण नंतर पुढची ची.